लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. बँकेचा बोजा नसल्याचा इचलकरंजी अर्बन बँकेचा बनावट सहीचा बनावट दाखला, ICICI bank कर्मचाऱ्यांचे संगनमत आणि नगरपालिकेचा बनावट बांधकाम परवाना आदींच्या साहाय्याने 9,99,90,000 रुपयांचे कर्ज काढून सख्या भावाने फसवणूक केल्याप्रकरणी भावाने शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. शीतल आदिनाथ केटकाळे व सौ वैशाली शीतल केटकाळे, दोघे राहणार नमोकार बिल्डिंग, कोल्हापूर रोड यांच्याविरुद्ध अजितकुमार आदिनाथ उर्फ आदिशा केटकाळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी अजित कुमार यांचे भाऊ शीतल केटकाळे यांनी लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या सन्मती प्रिसिजन इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या फर्मवर वेगवेगळी अशी 9,99,90,000 रुपयांची तीन कर्जे काढली आहेत. या कर्जाच्या मंजुरीसाठी शीतल यांनी अजित कुमार आदिनाथ आणि स्वतःच्या नावे समायिक असलेले महानगरपालिका हद्दीतील गट नंबर 164मधील प्लॉट नंबर 1, 2 व 3 हे तारण ठेवले आहेत. या प्लॉटवर इचलकरंजी अर्बन बँकेचा बोजा असताना शीतल यांनी बनावट ना हरकत दाखला तयार करून त्यावर बँकेचा बनावट शिक्का व मॅनेजरची बनावट सही करून कोणताही बोजा नसल्याचे व हस्तांतरास योग्य असल्याचे बनावट पत्र तयार करून त्याचा वापर बनावट बक्षीसपत्र तयार करण्यासाठी केला. तसेच ICICI home finance कंपनीच्या बँक कर्मचाऱ्यांशी संगनमत करून बँकेच्या सर्च रिपोर्टमध्ये प्लॉट नंबर 1, 2, 3 हे प्लॉट 1985 सालच्या प्रोव्हिजन लेआउट सुधारित लेखांकन मध्ये शीतल यांच्या नावे असल्याचा बनावट रिपोर्ट तयार करून घेतला. तसेच राहत्या घराच्या पहिल्या मजल्याचा बांधकाम परवाना शीतल यांच्या नावे असल्याचे दाखविण्यासाठी इचलकरंजी नगरपालिकेचा बनावट बांधकाम परवाना तयार करून त्यावर नगरपालिकेचा बनावट शिक्का व मुख्याधिकारी यांची स्वाक्षरी करून बनावट परवाना तयार केला. याद्वारे सामायिक मिळकतीवर 9,99,90,000 रुपयांचे कर्ज काढून सामायिक मालमत्ता लुबाडण्याच्या उद्देशाने फसवणूक केल्याप्रकरणी शीतल केटकाळे व वैशाली केटकाळे यांच्याविरुद्ध अजित कुमार केटकाळे यांनी फिर्याद दिली आहे.